काय तर मागणी मागाय गेली की उद्या करूया, झालं. महिना गेलं, 2 महिने गेलं, 4 महिने गेलं, वर्ष गेलं, election कवा येते ती तवाच येते येते ती. आमचं कोण दाटच घेत नाही तिथं. 10 वर्ष झाले आमदार की इकडं कुठलाच फिरला नाही.
असं फक्त election किंवा काय आलं की येतात, मतं मागतात, सर्वजण जातात.
विधानसभेची रणधुमाळी जोरदार सुरू आहे आणि आपण विविध मतदारसंघामध्ये फिरतोय. मतदारसंघातील सामान्य जनतेचा कौल नेमका कोणाकडे आहे <clears throat> हे जाणून घेतोय. आपण tasgav kavathemahankal या मतदारसंघामध्ये आहे आणि या मतदारसंघातील tasgav शहरातील इंदिरानगर या भागामध्ये आपण या भागामध्ये आता फिरतोय आणि आता आपल्याला आजी भेटलेत, त्यांना विचारणार आहे की या इंदिरानगरची परिस्थिती काय आहे, इथं विकास झालाय का, त्यांच्या काय समस्या आहेत, काय वेदना आहेत. आजी नमस्कार.
नमस्कार.
आता election लागले, माहित आहे का तुम्हाला?
होय, आहे की.
उमेदवार कोण कोण आहेत?
आता उमेदवार कोण कोण आहेत काय माहित नाही बाबा आमासने. आमचं काम भलं, घर भलं.
काय काम करता तुम्ही?
हे शहरानातलं.
रानातलं.
होय.
शेती?
शेतीच की, मजुरी जातोय आम्ही.
मजुरी.
मजुरीच करते की.
मला सांगा, इथं इंदिरानगर भाग आहे, किती लोक राहते तिथं?
हा. 393. हा, बरोबर आहे.
393 घर आहेत.
होय.
बर, मग सगळे लोक काय करतात काम?
मजुरीच करते बावड्या.
बर.
मजुरी केल्याशिवाय पोट भरत नाही आमचं.
बर.
काय करायचं?
ही इंदिरानगर जी वसाहत आहे, ते कुणी बांधलेली आहे?
आबान बांधली. हा, बांधली आबान, पण कोणच आलं नाही.
आबान बांधलीत की.
हा.
पण आता आता आबांचा मुलगा उभा आहे की इथं, उमेदवार आहे की इथं.
हा? मग असं ना, आम्ही कोण सोय करते त्याच्याकडे आम्ही आहे आता.
त्यांनी घर बांधून दिलेत की तुम्हाला?
मग दिली म्हणून काय झालं? आम्ही आज पात्र मजुरी करून खातोय, मेला का जगला का कोण बघायला आलं का आम्हासनी?
बर.
बरोबर आहे.
काय काय घर कसे आहेत आता सध्या, कसं चालू आहे?
काय दारं नाही ती, खिडक्या नाही त्या, मजुरी खायची किती, दार आणायची किती. आता एक दार आणाव तर 3000 रुपये बसते ती दार आणायला. 3000 देवा झालं, पोटाला काय आहे उद्याच्याला? कायच नाही. दार तर पाहिजे की नाही घरला? बरोबर आहे. कामाला जायचं तर उघड सोडून जायचं, कुत्र जा, डुकर जा, मांजर जा.
मग आता आबांच्या मिसेस म्हणजे त्यांची बायको sumantai patil, ते आमदार होत्या 10 वर्ष.
हा. हा.
त्यांना त्यांना बोलायला पाहिजे होतं की तुम्ही घरं बांधून दिली.
आलं तर बोलू का जाऊन तिथं बोलू आम्ही? यायला पाहिजे ते की नाही? असं तुम्ही कसं आला असं मग असं बोलू की आम्ही पण.
बर, आता येतील की मत मागे?
येते की बोलू की आम्ही मग, कोण पण येऊ दे. तुम्ही कसं आलासा, बरोबर आहे. आता बोलायला आलो ना तुमच्या संगत, कोण आलं आम्ही बोलू, नाही आलं तर उगाच बोलू आम्ही. या आम्ही बोलतो, या बोलतो म्हणा येते का तुम्हासनी? आता तुम्ही कसं आलासा बोला आजी. काय माझ्या बुद्धीला पटेल ती चार गोष्टी बोललो मी. घर गळत होती, काय दारं नाही ते, खिडक्या नाही त्या. हा, आमची अशी परिस्थिती वाईट होत्या, टिपी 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 सारखं ते टिपकचं पाणी पडल्यावर सारखं चालूच आहे. मोठा पाऊस आला की गळत नाही. आणि आता खामचा पाऊस येतोय की नाही, सारखे घर 15 दिवस आमासने अन्न पोटाला मिळत नाही, पोटाला अन्नच मिळत नाही. कामाला जायचं का ते घर पुसत बसायचं, काय करायचं सांगा आता तुम्ही. हा,
बरं, आता निवडणुका आल्यात, तुम्ही त्यांना बोला की आता आमची सुविधा करा तुम्ही, मग मत देतो.
हा, मग आम्ही तसंच म्हणणार आहे, बरोबर आहे, आम्ही म्हणणार की.
बरं, उमेदवार कोण कोण आहेत माहित आहे का?
मला माहित नाही बघा कोण आहे ते.
बर, Rohit patil, RR आबांचा मुलगा, आणि sanjay kaka patil, माहित आहेत का?
हा हा हा, आहे की. हा, इथं करूया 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 म्हणते ते, कोण डुकून बघा येत नाही.
बर.
मेलं का जगलं, खाय का खाल्लं का पेलं, कोण बघा येत नाही. तेवढंच मत पाया पडायला पडत झडत येते. हा, करतो तुमचं असं राम राम करत येते ते. पण त्या वक्ताला काय तर मागणी मागाय गेली की उद्या करूया, झालं. महिना गेलं, 2 महिने गेलं, 4 महिने गेलं, वरीस गेलं, election कवा येते ती तवाच इथे येते ती. हा
मला सांगा अजून काय काय समस्या आहेत? आता या घरांची अवस्था सांगितली तुम्ही अशी आहे, अजून काय काय?
हा, खिडक्या नाही त्या, संडास बाथरूम फुटले ते, काय सांगू तुम्हासनी, घर गळते ते. हा, कुणाची भिताडी चिरले ते, आता झोपलं काय मेलं काय. हा, दलप डबा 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 खाली पडते ते, बरोबर आहे. मग पाऊस जर रपा रपा आला, पडलं केलं काय केलं मेलं, हाय ते हाय ते घरात आम्ही म्हणून झोपणार. मग आम्ही दार वाजवून अगं बाई अजून का उठले नाही ते, ती कशाला उठते ती मेली तर, मेलेली माणूस उठते लवकर. मग अशी अवस्था आहे बघा. घर दाखवायचं आहे का तुम्हाला? चला दाखवतो. शिवा बरोबर आहे की नाही? चला उठा, चला.
गोरगरीब लोकांना घरं बांधून दिली, परंतु या घरांची अवस्था त्यानंतर इथं बघायला कोण नाही, बरोबर का?
बरोबर आहे.
तर आपण आता हे लाईव्ह बघणार आहोत घरांची अवस्था काय आहे. खरं तर या ठिकाणी लोकप्रतिनिधींनी पोहोचलं पाहिजे. गंभीर समस्या आहे. या.
पायपा नाही त्या दाखवलं नगरपालिकेत. हो हो, करू करूया म्हणते ते, ठोकून बघत नाही ती. हे घर बघा, चला माझं उघडतो आता. हे दारा आम्ही इथं 3-3 4-4 हजार रुपये घालून दारं नाही ते हो. करूया करूया म्हटले, या धावती.
एक
हे बघा, तिकडनं तिकडनं बघितलं की इकडं माणूस दिसते, इकडनं बघितले की तिकडनं माणूस दिसते. ते कोपर बघा, लाईट लावा की रे पोरांनो, आतलं दाखवतो या इकडं.
ते सगळं चिरलंय काय.
हे बघा, जगायचं का मरायचं पाऊस पडल्यावर? चिरलंय पाक. दार उघडतो.
इकडे आता इकडे एक मिनिट.
कडी कोणी घातल्या का?
वरण वरण इथली पाईप लिकेज आहे.
वर एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही इकडे या.
हो का?
थांबा एक मिनिट, तुम्ही इथे लावतो मी.
आजी, काय काय समस्या आहेत बोला.
हे बघा, हे संडास आहे. ह्याला कोणी बघितलं ना, 10 वेळा दाखवलं आम्ही येईल तसं. पाईप लिकीच आहे, ती पाईप काढून टाकली, तुंबलंय, वास घाण येतोय. काय करायचं सांगा, काय करायचं? हे संडास ह्याकडच ह्याकडच संडास आहे, ती पाणी इकडचं येऊन टाकतंय.
पाईप काढून टाकले.
हा, पाईप काढून टाकलेले आहे. आमचं कोण दाटच घेत नाही ते तर.
ओके, हे कागद का लावलाय?
गळतोय म्हणून,
गळतंय.
गळतोय म्हणून लावलंय बसर.
इकडे आहे.
हे पडा बिडायचं आणि हे गळतंय म्हणून व लावला. या लावायला काय सुखाचं आहे. सखुबाई गिरमल आवळे माझं नाव.
बरं आजी, वय किती आहे तुमचं?
माझं वय बघा 70 असेल बघा वय.
बरं, आता तुमच्या घराची अवस्था बघितली, तुम्ही शेतात जाता, काम करता,
जातोय, गुडघं दुखतेत पण काय करायचं, जातोय तसंच उळत, काय करायचं मग?
निवडणुका येतात, गोड बोलतात, आश्वासन मिळतात.
होय, बरोबर आहे, पण आम्हाला काय मिळत नाही, काहीच मिळत नाही.
हम्म, हम्म,
कोणाच्या 5 पैशाच्या मिंद्यात नाही आम्ही अजून.
हम्म.
हा, खाल्लंय म्हणणं असं कुणाचं नाही, जेवण नाही, खाणं नाही, पैसा नाही, अडका नाही.
आता तुम्हाला घर बांधून दिली पण घरांची व्यवस्था केली नाही.
हा, नाही केली.
काय काय व्यवस्था करायला पाहिजे?
काय?
आव गळाला आले की आम्ही जातोया नगरपालिकेत. गळाला आले काय करतासा, कागद बिगद देत, बघू बघू देऊया, पत्र बित्र मारूया म्हणते ते. झालं ग बसतोय गसतोय. गरीब लोक काय करते ते, ही दार फुटलं तर ते दार, कुत्री येत होती, मांजर येते. पोरानं कवा 6,000 रुपये भरलं तवा पोटाला अन्न नाही, ते 2 दार बसवली. मी हा,
बरं, आता काय काय व्यवस्था केली तुम्ही? आता दार नाही तुम्हाला, ते छत्र नाही.
हे बघा कागद आणून बसवली. काय आता मागलं आमासने काय ताकद झाली नाही संडासची, वास उठला या ते संडास कोणी येऊन आता ही मुलं वाळ पडली केली, मरणार का जगणार?
ओके
फिरलं 10 वर्ष झाले आमदार की इकडं कुठलाच फिरला नाही. झालं विशेष म्हटलं काय
आमदार कोण आहे माहित होतं? आमदार.
सुमन वहिनी. हा, मग कोण फिरलं का नाही फिरलं?
चालतंय, ओके.
ओके, धन्यवाद.
घेतलंय असं द्या.
हे काय आहे बदा बदा पडलं.
पाठीमागं सगळं हरलंय ते.
ओके.
झालं.
इथं आता तुमच्या स्वच्छतेचा म्हणा, पाण्याचा प्रश्न म्हणा किंवा घराचा प्रश्न म्हणा, प्रश्न भरपूर आहेत इथं. या गल्लीला असं अजून माझ्या मनानं तर 1% पण विकास काही सकट नाही.
हम्म. हम्म. ही जी वसाहत आहे ही कुणी बांधली माहिती आहे का?
हे स्वर्गीय RR आबांच्या प्रयत्नातून झालेले.
हम्म. हम्म, हम्म. त्यानंतर इथं म्हणजे लक्ष दिलंय का?
लक्ष बऱ्यापैकी कुठल्याच मंडळीने दिलं नाही इथं.
हम्म.
आता तसं म्हणाय गेलं तर आमदार सकट इथं आले नाहीत किंवा खासदार सकट इथं आले नाहीत.
sumantai patil 10 वर्ष आमदार होते.
हो, होत्या ना.
त्यांनी इकडे आल्या होत्या का? तुम्ही त्यांना भेटायला गेला होता?
नाही नाही, आम्ही नाही गेलो.
हम्म.
ते पण इथं आले नाहीत, बाकीचे पण कोण आले नाहीत इथं.
हम्म.
समस्या फक्त election किंवा काय आलं की येतात, मतं मागतात, सर्वजण जातात.
ओके. मग आता ह्या ज्या समस्या आहेत तुमच्या, तुमचे जे प्रश्न आहेत, मग आता निवडणुका लागल्यात, हे कोणाला सांगणार आता, कोणाला मत देणार आहात? काय तुमच्या मनात कोण आहे?
नाही, मतदानाचा तर विषय असा आहे, वैयक्तिक आमचे एक हाय आपलं तेवढं आम्ही तटस्थ भूमिका घेतल्या की अजून ह्या म्हणजे ह्या वसाहतीचा प्रश्न कोण मार्गी लावल त्याच्या पूर्णपणे आम्ही पाठीमागे जाणार आहे.
हम्म. हम्म.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.